ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
कल्याण लोकसभेला एक आदर्श काम करणारा संसदरत्न पुरस्कार प्राप्त खासदार मिळाला आहे. गेल्या 10 वर्षात डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केलेल्या कामाची पोचपावती आजच्या मिरवणुकीत नागरिकांनी दिलेली आहे. त्यामुळे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना आपण आता थेट विजयाचा आणि हॅट्रिकचा शुभेच्छा देऊया, असे म्हणत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विजयाचा विश्वास व्यक्त केला आहे. तसेच डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यासह महायुतीचे आमदार आणि नेते आज दिनांक 2 मे 2024 रोजी डोंबिवलीत उपस्थित होते. अर्ज भरण्यापूर्वी काढण्यात आलेल्या भव्य मिरवणुकीत हजारोच्या संख्येने नागरिक या उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. अर्ज भरण्यापूर्वी काढण्यात आलेल्या मिरवणुकीत हजारोच्या संख्येने नागरिक उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. श्री गणेश मंदिरापासून सुरू झालेल्या या मिरवणुकीत विविध भाषिक, विविध संस्था, संघटनाचे सदस्य सहभागी झाले. पंजाबी, दाक्षिणात्य, आगरी कोली बँड पथक, वारकरी संप्रदायाच्या टाळ मृदंगाच्या गजरात या मिरवणुकीची सुरुवात झाली. महायुतीच्या सर्व घटक पक्षांनी यावेळी शक्तीप्रदर्शन केले. महायुतीच्या घोषणांनी यावेळी डोंबिवलीतील रस्ते दुमदुमून गेले. उन्हाचा पारा चढलेला असतानाही मिरवणुकीतील गर्दीवर काही परिणाम झाला नव्हता. दुपारी 12च्या सुमारास घरडा सर्कल चौकात मिरवणुकीची सांगता झाली. त्यानंतर डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी तिसऱ्यांदा कल्याण लोकसभेसाठी उमेदवार अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी सुषमा सातपुते मॅडम यांच्या सुपूर्द केला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नी लता शिंदे, मुख्यमंत्र्यांचे वडील संभाजी शिंदे, श्रीकांत शिंदे यांच्या पत्नी वृषाली शिंदे आणि मुलगा रुद्रांश शिंदे असे संपूर्ण शिंदे कुटुंब उपस्थित होते. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, मनसेचे कल्याण ग्रामीणचे आमदार राजू पाटील, शिवसेनेचे ओवळा माजिवडा मतदारसंघाचे आमदार प्रताप सरनाईक, अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे, कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर, माजी आमदार रवींद्र फाटक, शिवसेनेचे प्रवक्ते आणि ठाणे लोकसभेचे उमेदवार नरेश म्हस्के, भाजपाचे मुरबाडचे आमदार किशन कथोरे, उल्हासनगरचे आमदार कुमार आयलानी, शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे, माजी मंत्री जगन्नाथ पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव, ठाणेचे आनंद परांजपे, रिपाईचे जिल्हाध्यक्ष प्रल्हाद जाधव यांच्यासह शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, Republican Party of India, Maharashtra Navnirman Sena, People's Republican Party, Rashtriya Samaj Paksha आणि मित्र पक्षांचे सर्व प्रमुख नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, डोंबिवली.